नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. हनुमान जयंती 2024 इच्छापूर्ती होण्यासाठी हनुमान जयंतीला राशीनुसार अर्पण करा हा नैवेद्य आणि बोला हा मंत्र. गुढीपाडवा आणि श्रीरामनवमीनंतर देशभरात साजरा केला जाणारा मोठा सण म्हणजे हनुमान जयंती. 23 एप्रिल रोजी यंदा हनुमान जयंती आहे. या वर्षीच्या हनुमान जयंतीला अद्भुत शुभयोग जुळून येत आहे. या शुभ योगांमध्ये हनुमान जयंतीचे व्रत करणे शुभ मानले जाते. सर्वार्थ सिद्धी योगासह जुळून येणाऱ्या अन्य योगांच्या कालावधीत रामचरित मानस आणि सुंदरकांड पठण करणे लाभदायी मानले गेले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या हनुमान जयंतीला मेष राशीत ग्रहांच्या संयोगाने उत्तम राजयोगही जुळून येत आहे. मेष राशीत राहू, शुक्र आणि बुधाचा त्रिग्रही योगही जुळून येत आहे. विशेष योगांमध्ये हनुमंताचे पूजन करणे, नामस्मरण करणे फायदेशीर असल्याचे सांगितले जात आहे. यामुळे नकारात्मकता दूर होते, सकारात्मकता, आत्मविश्वास वाढीस लागतो असे म्हटले जाते. यातच हनुमंताची विशेष कृपा आणि मनोवांछित इच्छा पूर्ण होण्यासाठी हनुमान जयंतीला राशीनुसार मंत्राचे पठण केल्यास तसेच हनुमानाच्या आवडत्या गोष्टींचा नैवेद्य अर्पण केल्यास त्याचा लाभ मिळू शकतो असे सांगितले जात आहे. यामुळे समस्या अडचणीतून दिलासा मिळू शकतो, यश प्रगती साध्य करता येऊ शकते. तुमची रास कोणती, राशीनुसार मंत्र आणि कोणता नैवेद्य अर्पण करावा ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. मेष राश. मेष राशीत राहू, शुक्र आणि बुधाचा त्रिग्रही योग जुळून येत आहे. हनुमंतांची विशेष कृपा मिळवण्यासाठी या राशीच्या व्यक्तींनी बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवावा. तसेच मंगलमय जीवनासाठी ओम अंग अंगारकाय नमः या मंत्राचा शक्य असेल तर 108 वेळा किंवा यथाशक्तीने जप करावा. वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे. बुंदीच्या लाडवांचा नैवेद्य यांनी दाखवावा. तसेच ओम हन हनुमंते नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा यथाशक्तीने जप करावा. मिथुन रास.
या राशींचा स्वामी बुध आहे. या राशींच्या व्यक्तींनी हनुमंतांचा तुळस अर्पण करावी. हनुमंतांना तुळस अर्पण करावी. तसेच शुभ फलप्राप्तीसाठी अतुलित बलधाम हेमशैलाभदेह दनुजवन कृशानु ज्ञानी नामग्रगण्यम सकल गुणनिधान वानरा नामधीश रघुपतिप्रिय भक्त वातजात नमामी या मंत्राचा जप करावा. कर्क रास. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. या राशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीला बजरंगबलीला बेसनाच्या हलव्याचा नैवेद्य दाखवावा. तसेच ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुती प्रचोदयात या मंत्राचा यथाशक्तीने जप करावा. सिंह रास. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. या राशीच्या व्यक्तींनी हनुमंतांना कणकेच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. तसेच ओम हन हनुमते रुद्रात्मकाय हुम फट या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. कन्या रास. कन्या राशीचा स्वामी बुध आहे. हनुमान जयंतीला मारुती रायाला तुपातील जिलेबीचा नैवेद्य दाखवावा, तुळस अर्पण करावी. तसेच अतुलित बलधाम हेमशैलाभदेह दनु जवन कृशानु ज्ञानी नामग्रगण्यम सकल गुणनिधान वानरा नामधीश रघुपतिप्रिय भक्त वातजात जात नमामी या मंत्राचा जप करावा. तूळ रास. राशीचा स्वामी शुक्र आहे. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. या राशीच्या व्यक्तींनी हनुमानाला मिश्रीचा नैवेद्य दाखवावा. तसेच ओम हन हनुमंताय नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. या राशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीच्या दिवशी मारुती रायाला चणे बुंदीचा नैवेद्य दाखवावा. तसेच ओम अन अंगारकाय नमः या मंत्राचा शक्य असेल तर 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. धनुरास. धनु राशीचा स्वामी गुरु आहे. या राशीच्या व्यक्तींनी हनुमंतांना केळी अर्पण करावी. तसेच ओम हन हनुमते नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा.
मकर रास. मकर राशीचा स्वामी शनी आहे. यंदाच्या हनुमान जयंतीला या राशीच्या व्यक्तींनी मोतीचूर लाडवाचा नैवेद्य दाखवावा. तसेच ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रू संहारणाय सर्व रोग हराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा या मंत्राचा 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. कुंभ रास. कुंभ राशीचा स्वामी शनी असून स्वराशीत आहे. या राशीच्या व्यक्तींनी सिंदूर लेप लावावा. तसेच ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रू संहारणाय सर्वरोग हराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा या मंत्राचा 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. मीन रास. मीन राशीचा स्वामी गुरु आहे. गुरुग्रह स्वराशीत आहेत. या राशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीला मारुती रायाला मलाई, मिसरी आणि लाडवाचा नैवेद्य दाखवावा. तसेच ओम हन हनुमते नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.